नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स पांडुरंग तुकाराम उत्पादपूर एक्क्याण्णव सहा के डीएम दागिने बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण प्रोपरायटर जयसिंग अप्पाराव सरदार मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर एक वेळ अवश्य भेट द्या भेट घेतली आम्हाला काही अडचणी आले अशी मी त्यांना विनंती केली विनंती नुसार त्यांनी देखील सकारात्मक भूमिका घेतली आहे आपल्याला कशी मदत करू शकतात कारखान्याच्या दृष्टीनं आम्ही भेटी घाटची चर्चा होती भेट झाली सकारात्मक चर्चा झाली जेणेकरून हा कारखाना वाटला पाहिजे ही आमची भूमिका आणि कारखान्यासाठी मदत करतो की त्यांनी देखील कारण शेतकऱ्याचा विषय आहे त्यांना मी सगळं वस्तुस्थिती सांगली ही साखर जप्त झाली आहे कारखाना आणि उसाची बिलं बाकी आहे आणि मग हा राज्य शेतकऱ्यांचा रोष आहे शेतकऱ्यांना मदत होणं गरजेचं आहे आता तुम्ही याबाबत त्यांना बोलल्यानंतर त्यांना सकारात्मक भूमिका घेते आणि नक्की त्या ठिकाणी आम्हाला मदत करतील अशी मला अपेक्षा भाजप प्रवेशाच्या आठ घात नाही तसं काही त्यांनी त्याच्यावर चर्चा केली नाही त्यांनी फक्त आमची चर्चा कारखान्याला मदतीच्या बाबतीत झाली त्यांनी म्हणजे तुम्ही आम्हाला मदत करा आम्ही तुम्हाला मदत करू आम्ही म्हणलं त्याप्रमाणे आम्ही देखील सगळ्या सभासदात चर्चा केली सभासद देखील त्या ठिकाणी सकारात्मक सकार सकार आपण मदत करा आम्ही पण मदत करू ही फक्त पण त्यात लोक सगळेला मदत तुमच्याकडनं अपेक्षित आहे नक्की त्यांनी आम्हाला मदत करतात म्हणजे आपलं पण त्यांना मदत करणं काम आहे म्हणजे अभिजित पाटील या वेळेला माडा आणि सोलापूर लोकसभेला भाजपला मदत केलं असं काम करत आता आम्ही त्यांच्याशी चर्चा झाली अंतिम टप्प्यात त्याचा आम्ही काही आमच्या संचालकांना आता चर्चा करून त्यांनी जी मदत ही केली आम्हाला काही केलं करून आम्ही तुम्हाला काय वाटतं मदत करायला हवी तर त्यांनी मदत केली तर लगेच मूळ मुद्दा भेटायला काहीतरी ठरवून ठरवूनच आलो की कारखान्याला मदत झाली पाहिजे त्यासाठी मन्याची किंमत आम्ही मोजायला तयार आहोत मग हा तर काही फार मोठा विषय दर पाच वर्षाला निवडणूक येतात आणि एकदा जर कारखाना संपला शेत करायचा आयुष्यभराचं नुकसानीचा शब्द माझ्यावर आहे म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही ह्या भूमिका घेतो आहे कारखान्याला मदत कोण करत कसं करत त्याप्रमाणे आम्ही त्या सकारात्मक